घ्या हो, आलेल्या बिंजोर सरना विनंती आहे, लवकर नोंदणी करून घ्या. बिंजोरसाठी नोंदणी चालू आहे. आपलं नाव बिंजोरला लवकरात लवकर नोंदणी करून घ्या. वेळ फार कमी आहे, सव्वा तीन वाजलेले आहेत. चार वाजता नोंदणी बंद होईल बघा. घ्या लवकर नोंदणी करून घ्या. चारला नोंदणी कंपल्सरी बंदच होईल, बंदच करावी लागणार. जय शरबा प्रसन्न दत्तात्रय बंधू लोबी प्रथमेश नरेश भोईर बोरिवली यांना जोर दिले. श्री लक्ष्मीनारायण प्रसन्न दिया उमेश केनी पेटाली तलोजा. गाडी बघा समोर. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड धन्यवाद बिंदोरचे गोळाचे मानकरी आई गावदेवी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारे नेरळ हे बिंदोरचे गोळाचे मानकरी. आपलं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली, लक्ष आणि सर्जाची गाडी. आई टाकेदेवी प्रसन्न तनिष मनीष माली चौक यांना जोर झाले. ज्या.